होल्डिंग करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण बीएमसी अधिकारी फक्त आजपर्यंत एवढंच सांगते की आम्ही कागदी घोडे नाचवतोय. गेले तीन महिने गेले तीन महिने बीएमसीचे अधिकारी, मग ते एम एच ओ असोत का ई एच ओ असोत का आणखीन त्यांचे कोणी येणारे अधिकारी असोत, हे सातत्याने हे सातत्याने आम्हाला सांगतात की फायली मूव्ह झाल्या आहेत, पीएमनी अजून परमिशन नाही दिली, मेंटेनन्सवाल्यांची हे ओके पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. अरे मी सामान्य माणूस आहे, मला बाकी काही कळत नाही, मला एवढंच कळतं, माझं स्मशानभूमी चालू करून द्या म्हणजे माझ्या आप्तसुखियांची सोय होईल, तेवढं फक्त करा, बाकी तुमचे कागदी घोडे नाचवायचे तेवढे नाचवा, आम्हाला त्याच्यात स्वारस्य नाही. पण आजपर्यंत आज तीन महिने झाले, जर खरोखर स्मशान धोकादायक असतं तर तीन महिने तुम्ही थांबला असतात का? तीन महिने कागदी घोडे नाचवून स्मशान रिपेअर होणार होतं का? मग या तीन महिन्यात ते का नाही केलं? तीन महिन्याचा वेळ का घेतला? एवढी रिस्क का घेतली? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर बीएमसी कडे नाही आहे. आज फक्त दहावीची परीक्षा आहे, विद्यार्थ्यांना कुठेही त्रास व्हायला नको याचं भान ठेवून आपण आज आपलं आंदोलन थोडक्यात स्थगित करत आहोत. हे आंदोलन संपलेलं नाही. आपण इथून पुढे हे आंदोलन जर या येत्या आठ ते दहा दिवसात बीएमसी कडून प्रतिभा सकारात्मक प्रतिसाद नाही आला, स्मशान चालू नाही झालं, तर जसं आता पूर्वसूचना दिल्याप्रमाणे आपण येत्या दहा ते पंधरा दिवसात बीएमसीच्या जे वेस्टच्या कार्यालयावरती बोंबाबोंब आंदोलन, एखादी व्यक्ती गेल्यानंतर जे आपली प्रथा आहे बोंबाबोंब करावं लागते, तशी बीएमसी मेल्यानंतर बीएमसीच्या नावाने आपण बोंबाबोंब आंदोलन सुरू करू. तोपर्यंत जसा आज प्रतिसाद दिलात, आजची आजचा हा जो निरोप आहे हा आपल्या विभागा विभागात घेऊन जा, गल्लीबोळात घेऊन जा, लोकांना जागृत करा की अशा प्रकारे हिंदू धर्मीयांची गळचेपी हे हिंदुस्थान हिंदू द्वेषते सरकार हे करते आणि आमच्या मूलभूत हक्कांवर गदा आणते आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेते आहे. आज लोकांना समजण्याची गरज आहे की खरं खरं हिंदूंचं रक्षण करणारी ही फक्त उद्धव साहेबांचीच शिवसेना आहे आणि याच्यासाठी आपण अगदी तन मन धन अर्पण करून पूर्ण पुढच्या येत्या पंधरा दिवसात जनजागृती करून बीएमसीवर एक विशाल महामोर्चा न्यायचा याची तयारी करूया. आणि बीएमसीला हा इशारा आहे, ही सक्त ताकीद आहे, येत्या आठ दहा दिवसात तुम्ही हे स्मशान चालू करा, नाहीतर आमच्या रोषाला सामोरे जा. धन्यवाद. आज आपण एवढा मोठे